Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत वळसंग रस्त्यावर मंगळवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर झाड पडल्याने या झाडावर धडकून मोटरसायकलवरून पडून अपघात झाला. मोटरसायकल नंबर MH 45 M 8848 या मोटरसायकलवरून जतवरून व्हसपेटकडे जात असताना अपघात झाल्याची घटना वळसंगपासून 4 किलोमीटर अंतरावर अमृतवाडी फाटानजीक अपघात घडला. अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. रात्री 7:30 वाजता अपघात घडल्याने काका पुतण्या जागीच पडले व काकाला जोरात मार लागल्याने बेशुद्ध अवस्थेत पडले. लगेच 108 या नंबरला फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावून खाजगी हॉस्पिटल जत येथे उपचारासाठी ॲडमिट करण्यात आले. जत चडचण महामार्गावरून सार्थक रामदास थोरात व त्याचे काका राजेंद्र पांडुरंग थोरात हे जतवरून व्हसपेट गावाकडे जात असताना रस्त्यावर त्यांना पडलेले झाडाचे खोड दिसलेच नाही. भरधाव वेगाने जाताना पडलेल्या झाडाला गाडी धडकली. यामध्ये सार्थक रामदास थोरात व त्याचे काका राजेंद्र पांडुरंग थोरात दोघे राहणार व्हसपेट थोडक्यात बचावले. मात्र काका राजेंद्र पांडुरंग थोरात हे डोक्यात मार लागल्याने बेशुद्ध झाले. त्यांच्यावर जत येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जत वळसंग रस्त्यावर काही शेतकऱ्यांनी बांध पेटवून दिल्याने काही झाडे पडली आहेत. असेच गेल्या वर्षी असेच झाडाला आग लावल्यामुळे रस्त्यावर पडलेल्या झाडाला धडकून व्हसपेट गावचा अमोल रावसाहेब कोडक याचा जागीच मृत्यू झाला होता. जत वळसंग रस्त्यावर काही झाडे कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. जत वळसंग मार्गावर झाडाच्या बुंद्याला आग लावण्याच्या घटना अलीकडे वाढत आहेत. त्यामुळे अर्धवट जळालेले झाड तसेच राहते. यामुळे वादळाच्या झोक्याने ते रस्त्यावर कोसळण्याचा धोका निर्माण होत आहे. परंतु झाड पडल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कुठलीही दखल घेण्यात आली नाही किंवा हा राज्य महामार्ग असतानाही झाड रस्त्यावरून हटवण्यात आले नाही. त्यामुळे जड वाहनांना रस्त्याच्या कडेला जाऊन वाहने काढावी लागली. त्यामुळे जड वाहनांना त्रास सहन करावा लागला. यावेळी वळसंग ग्रामपंचायत सरपंचाचे पती रमेश माळी यांनी JCB लावून झाड बाजूला करून रस्ता मोकळा करून देण्यात आला आहे. मुख्य रस्त्यावर मोठे झाड कोसळले होते. त्यामुळे जत वळसंग रोड वाहतुकीस बंद झाला होता आणि त्याबाबत स्थानिक नागरिकांकडून अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.